झाडं इथं लावलेत.
नमस्कार नमस्कार मंडळी, नमस्कार. अगं इकडं का नाही आमची आई लागली द्यायला पाणी. I
नळाला आलंय पाणी. शांताबाय शांताबाय.
अय आय, कालच्या ब्लॉग मध्ये म्हणली योगिता, म्हणली तू म्हणली नेहाताईसाठी भाजी काढायची, नेहाताईसाठी भाजी काढायची आणि
बोला वा. हा. काय म्हणली? हा. हं.
आणि भाजी तर खाऊन गडप केली.
आणि भाजी तर ठेवली सुद्धा नाही तुम्ही.
नळाला पाणी आलंय बघा बघा.
हा, नळाला कशाला पाणी आलंय काय आलंय ते मला माझी भाजी पाहिजे, मला काय सांगायचं नाही.
हाय की इथं कुठं कुठं तुमच्यासाठी हो का?
तेवढी असती काय?
मग तुमच्यासाठी हाय बाज झाली.
म्हणजे मी एकटीच खाणार आणि बाकीची बाय तोंडाकडे बघत बसणार काय?
आम्ही खाऊन बसलो.
खाऊन बसलो आम्ही. तुला आवडते शेपू शेपू.
वा गा वा, बघा. नाही नाही, हे चुकीचं आहे.
शेपू आली एक. शेपू भाजी आवडते का तुला?
आवडती पण भाजी कुठं आहे बघ.
मग सर बाजूला तुला पिचून काढीन मग आता.
एवढी एवढी थांबे थांब, मला जाऊ दे इकडे. ए इकडे तू तू भाजी का ठेवली नाही पहिले सांग मला.
हिडत कोण म्हणलं होतं ठेवणार आहे?
तू म्हणली होती, तूच म्हणली होती भाजी का ठेवली नाही मला सांग लवकर.
मी म्हणले होते. आत्यानं ठेवली नाही मग.
आत्या म्हणती योगिता ठेवली नाही.
नाही नाही नाही, आत्या काय म्हणल्या का?
योगिता
आत्या काहीच म्हणल्या नव्हत्या, आत्यानंच ठेवली
नाही, आईवर नाव घ्यायचं नाही, आईवर नाव घ्यायचं नाही, आईवर नाव घ्यायचं नाही.
नाही आत्यानंच.
ए लका ना, तुम्ही दोघी भांडणं करू नका रे.
तू काय म्हणली होती?
आता ए खरं खरं मला आता आठवलंय बघा, भाजी ठेवली होती, ताई आल्यावर काढले.
ए तू थांब का. काय? ए ए ढोले, हो का हो का, आहे का? आहे. ती काय सांगू नको, ती मला भाजी पाहिजे, मला काय सांग.
गेली सकाळी बाहेर आली.
भाजी आहे घरात काढून ठेवलेली. ले
काय ग खोटं बोलते तू.
हाय तर हाय हाय की,
हाय का? हाय हाय भाजी हाय.
हाय हाय, तुझ्या पुरती हाय संध्याकाळी काढायचं आता.
फक्त तुम्हाला काढायला नाही. आहे भिजवा की असं टाकायची.
आता येऊ की संध्याकाळी भांडायचं या संध्याकाळी आता.
भांडायचंय का बरं?
हा.
का भांडायचं नाही मला माहिती. ती म्हणती
I, I, I.
काय, हा हा, ती काय म्हणती गुलाबजामुन बारक्या नंदासाठी, बालुशाही बारक्या नंदासाठी, हे ते सारखं बारक्या नंदासाठी आणि माझ्यासाठी काय नाही का?
हा, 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 हा.
मी तुम्ही तुम्ही येणार आहे म्हणून फोन केला का मग काय तर सुचत असते, आपली रेसिपी पण होते म्हणून साठी करत असते. तसं तुम्ही फोन करत ना मला म्हणत पण ना मी येणार आहे का योगिता, आम्ही हे कर यायचं म्हणलं तर डायरेक्ट सरप्राईज देते, ते दारात डायरेक्ट गाडी.
हा आणि ढोले.
बरं कशी काय येईना, मी आली ना.
हा मग आला हो की मग मग
मग मला काय सांगायचंय, मला जेवढं तिला करून घातलं ना तेवढं मला संध्याकाळी पाहिजे आज.
मी यायच्या आधी करून ठेवत असते.
नाही बाबा, काय मला तसं सांगायचं नाही. हा हा
ए ही भांडकुदळे बघा, ही ही पोरगी लय भांडकुदळे,
हा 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 हा.
मी आल्यावर करते का?
जमतच नाही का ग? माझा इशारा करते काय? हा
ओ ताई, मी आल्यावर करते का?
हा.
हा बघ की.
नाही नाही बाबा, हा हा,
मी यायच्या आधी करते. आम्ही आधी
हे असं
आत्याला काय सांगायचं नाही.
अर्ध्याने आधी आम्ही अर्ध्याने मग खाताव, मग ते
ए, तू गप का. हा मग मला खाऊ घालते ती, माहिती का तुला? काय
मग
नाही बाबा,
वाटतंय माझ्यासाठी
त्यांना देतो.
नाही बाबा, संध्याकाळी.
स्पेशल नसतंय ती. हा जाऊ दे, तुम्ही हो तिकडे जा, भांडा तिकडे, मला काय सांगू नका.
बरोबर, तुम्हाला पण देऊ, त्यात काय एवढं.
हे आमच्या आमच्या आईचं काय म्हणणं आहे, मला जत्रात खाऊ घालते का? आता आम्ही सांगणार नाही, आम्ही सांगणार नाही.
काहीतरी बाजार, लेकीला काम.
तुला देणार नाही आता.
कान फुगे मंत्र सांगितलं आजीला.
शिवानी, आता आत्याला सांगायचं नाही ना, मोठ्या आत्याला सांगायचं ना. हे ओके, इकडे पण आमचा ब्लॉग चालू आहे. हा, तर हाय मैत्रिणी, कसे सगळे? मस्त मजेत आहे का? तर आमच्या शिवानीचा नवीन ब्लॉग आहे. कसं वाटतंय? बिना मोबाईलचा कवर आहे, छान वाटतंय का?
तुम्ही काय काय भरलं बरं दोघीने?
आमच्या मायाला किंच आहे त्यात तुला काय करायचंय? तिला वेगळं सांगते. मला म्हणली यात्रेत खाऊ घालते काहीतरी. ए, तू काय ऐकते का? मध्ये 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 मध्ये.
मग काय, मम्मीला जाऊन सांगायला नको का?
आता तिला वेगळं
आता मी तिथं जाऊन विचारते.
ए, थांब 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 थांब. तिला काय खाऊ घातलं गं? मला आधी म्हणजे मस्त घालते, परत म्हणते एकाला एक, परत म्हणते या वडापाव खायला घालते.
जाऊ द्या, नाराज तर करत नाही ना? नाराज नाही ना करत आहे?
नाही नाही नाही.
जाऊ द्या, बिंदास, नो टेन्शन. तर इकडं तुम्हाला दाखवते बघा, छान अशी मस्त गवार आले. गवारीच्या शेंग्याची भाजी कवळी कवळी लुसलुसीत मस्त लागते. तुम्ही का नाही बघू शकता.
इतकं दटकं, इतकं दटकं लावलं ते.
ही बघा मेथीची भाजी आणि ही आहे का बघा गवारीची शेंग छान आली.
आणि ह्याची भाजी करायचं राजगिरा.
ही चवळी, चवळी आहे ना ही? ही काळ सुंद आहे.
हा, चवळी आहे, चवळी.
चवळी असल्या तर चवळी असं मला काय करायचंय?
ही चवळी ह्याला पाणी दिलं नव्हतं.
बघा मी हात घातला काढून
तुझं काय आहे ग?
मला काय करायचंय?
म्हणलं मी पण मागणार आजीकडनं.
काय
काय नाही, तिथला हात घातला चिटकला.
ही काय आहे? काय आहे? ही काय आहे?
आला का
ही काय आहे?
बाहुली बाहुली.
कोणाला?
फुगा. इकडं लावते ती, इथं लावते ती होय.
फुगा
फुगा फुगा फुगा.
आल्या. ए कलिंगड, कलिंगड हो का, घ्या म्हणून कलिंगड हो का. 1 2 3 4.
बघा इथं आहे हात गा.
तिथे एक हातगा, तिथे एक हातगा. ही शेंगा आहे.
हा होय का ग, छान आलंय की. हे हो जांभळ कसलं भारी फुटलंय हो.
मग
ही दोडका, दोडका इथे एक कलिंगड, इथे एक कलिंगड, दोडका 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 आणि इथं कारलं,
दोडक्याला फुलं लागली.
ए दोडक्यो संध्या ती.
इथे एक कारलं. छान. इकडे एक कारलं आणि दोडका, काय कारलं आणि घेवडा मिक्स आहे.
ए
<laughs> दोन्ही मिक्स आहे हो. घेवडा आणि कारलं.
बघा हे बटकं कारलंय तुम्ही दिलेलं बी.
हा
ह्याला किड खायला ते की अहो पान.
आळे आळे यायला लागले, खाऊन जाते.
ओ केळ आल त्याला केळ एक.
चला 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 चला. ए बाई काय <laughs> बरं ती जाऊ दे, तुला काय नाही
खुरप असं खाली असतंय, हे असं धावतंय त्या मारायला येऊन.
म्हणूनच म्हणलं ए बाई काय बरं ती बघ क्या ग कोपच्यात
राग करताव काय?
एक एक वाच्या मारते की तुझी.
ही काय मी एका हाताची पण नाही माहिती का. हे 2.5 किलो का हात आहे बाबू कालिया. है का, है का नाही? तर जाऊ द्या, आपण का नाही मस्त चुलीवर का नाही छान असं जेवण बनवू.
काय करायचं? काय करायचं? पिठलं आणि भाकरी
कसं करायचं
माझ्या पद्धतीचं.
बरं आज हिच्या पद्धतीचं होऊन जाऊ द्या.
हिरव्या मिरच्या आहे का?
हिरवी मिरची आहे का नाही? हिरवी मिरची आहे?
हाय का?
काळी नेमकी कुठल्या झाडाला लागते या?
मिरचीच्या.
<laughs> बरं, हाय वाटतं. चला घेऊया आपण करून मस्त बघा चुलीवरचं जेवण, ते पण आमच्या मोठ्या बहिणीच्या हातचं.
चला.
दिवस झाला खाल्ला ना.
आणि ही आमचा भांडणाचा ब्लॉग कसा वाटतंय कमेंट करून सांगा नक्की. आणि चुलीवरचं जेवण बघायचं असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोंडापासून मोबाईल खाली घ्या थोडासा.
घेतला आपण मोबाईल.
हा, शिवानीनं मोबाईल घेतलाय, हाय का नाही?
मोबाईल नाही, व्हिडिओ.
व्हिडिओ घेतलाय वय.
थोडा.
Okay okay.
Balkrishna चिलकृष्ण आपला व्हिडिओ घेतला.
हा, चला मग बाय.
बारकं.